Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
रात्रभर कोसळत असलेल्या पावसामुळे ओरोस ख्रिश्चनवाडी येथे पुन्हा पाणी भरू लागलंय. घरांमध्ये पाणी येत असल्यानं नागरिक आधीच जागृत झाले आहेत, तर प्रशासनही या ठिकाणी आधीच उपस्थित झालं आहे. एनडीआरएफची टीमही दाखल झाली होती, तर कुडाळ प्रांत तहसीलदार आदींसह जिल्हा प्रशासन तात्काळ या ठिकाणी हजर झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.